चेअरमन
दगडंग नगडंग दगडंग नगडंग जोडकच काय
अरे यांनी लग्न केलं पण याच्या बापांना चप्पल काढावं.
तिथं गेल्या वाढून नाही द्यायचं, आगत पान नाही टाकायचं.
आपल्याला काय बस तुम्ही दोघांनी लग्न केले.
नवरी म्हणून
आपलं
आगीत तेल नाही घालायचं ते गेलं.
सव्वा रुपया
वती तुम्ही बरोबर थांबतो.
पोराचं काही ठिकाण फिकाण?
चेअरमन घर आलंय राव, ही काय
अहो, हे अक्षयने काय केलंय?
लग्न केलं. लग्न? अरे घोड्या लाज शरम, आई बाप जिवंत आहेत ना अजून.
तुम्हाला सांगणार होतो.
पाय पड पाय.
अरे
राहू दे ते पाय बिया, पाय बिया राहू दे,
दर्शन घ्या.
अरे आई
राहू दे सोड. हा विचारलेस का आम्हाला?
तुमचं काय?
आम्ही
अहो बापू यो म्हणला चेअरमन आणि सरपंच या लवकर, माय तुमच्याकडे जरा काम आहे.
अहो तुम्हाला काय वाटतं का नाही? अहो तुम्ही गावातले प्रतिष्ठित लोक.
अहो वहिनी तुम्हाला सांगतो ना, याने अचानक फोन केला राव आम्हाला. काय चेअरमन सांगा ना राव.
साक्षीदार झाले अरे एखादा फोन
मग बरं झालं ना तुमचे पैसे वाचले.
अरे
अरे इज्जत घालून आला, पैसे नाही वाचले, एवढं सगळं कोणासाठी चाललंय?
बघा ना, सोन्यासारखी सून आणली तुम्हाला.
मग आम्ही काय लोखंडाची आणली असते का? आम्ही बी सोन्याची सून बघितली असते ना.
नाही, सोन्याची काय भेटती
अरे कोणाची कोण पोरगी खुशाल डायरेक्ट घरी घेऊन आला तुम्ही लागा, काय चाललंय काय तुमचं?
कॉलेज मधली माझ्या, मला आवडते ती.
तिच्या खानदानीचा आहे का पत्ता काय? कॉलेज मधली आहे.
सगळं माहिती मला.
मग तिला आई बाप नाही असतो ना तेव्हा.
अरे पण आम्हाला कळवायचं ना, तू परस्पर लग्न करून आला.
ए पुरे, तुझ्या आई बापाला सांगितलं का लग्न केलं म्हणून?
हो, आमच्या संमतीने केले दोघांच्या.
मग कुठे आहे आई बाप? हा मग
घरी नाही विचारलं तिने.
घरी नाही विचारलं, इथून लगेच हालायचं तू. हा मला न विचारता लग्न करून आला ना, लगेच निघायचं इथून. हे नाही लग्न हे होते ना तुला जामीन, तिथं साक्षीदार सह्या करा यांच्या घरी. जाऊ घेऊन.
जाऊ दे यांच्या घरी.
अहो बापू
ना मीच त्या मीच त्यांना
अरे मग बाप असतो, तुम्ही बापाला विचार.
ऐका ना राव, अहो, काय होतंय तुम्ही एक लक्षात घ्या, तुमच्याकडे लय पैसा पाणी आहे ना, जागरण गोंधळ मोठं करा ना. आली जोड आहे ती राव, काय
अजिबात नाही, अजिबात अजिबात
अरे बघ काय करून आलाय.
तुम्ही मोकार.
काय केलंय?
अरे लग्न करून आलाय.
लग्न?
मग
बघ की जरा, आई बापाला विचारलं नाही काय नाही.
हा काय डोक्यात फरक पडला काय तुझ्या?
असं काय वेगळं केलं मी?
काय वेगळं काय? इथं मोठा भाऊ राहिला अजून लग्नाचा अक्कल नाही तुला?
हे आलंय करून लग्न
अरे तू घरातून हला ना, तुला कोण पोरगी द्यायचं? कवर तुझ्यासाठी बसायचं मी?
का?
कंटाळा आले ना अक्षय, नीट बोल, मोठ्या भाऊशी बोलतोयस.
अरे तुझ्या
अ मग
तू जरा हातपाय हलवायचे ना मग.
तुझ्या तोंडाला काय झाड बीड आहे का नाही?
पस्तीस वर्षात झाला, मी पंचवीस सव्वीस झालो.
त्यांनी कवर दम काढायचा
मग काय पळून जायचं काय आता? हा
मग तूच आहे ना, तू बघायचं ना मग.
बघा कसा बोलतोय हा.
काय नाही काय नाही, हे हे बाहेर जा तिकडं, परस्पर लग्न केलं ना तिकडं
हा
तिकडे.
जागा, तिकडं नाही तर मारा तिकडे, घेणं नाही देणं नाही.
तुमचा फार्म हाऊस वर ठेवता का यांना?
चेअरमन तुमच्याकडे जाऊन द्या, डिरीत खोली मोकळी करा एक, असू द्या.
नको राव माझ्याकडं नको,
जा निघा, अजिबात नाही. येत येत नाही तुम्हाला घरात आहे ना तुम्हाला संधी.
तुम्हाला तरी नको म्हणत होतो.
अहो मला माहिती काय काय बना असं करीन.
हा एक एक पोरग, मला एकच पोरग आहे, बघू आम्ही तिथं तुम्ही निघा.
असं करता का बा पोरगी राव, एवढं आता लग्न करून आले पोरग तुझ्या
अरे
अहो पण तुमचं काम होतं ना आम्हाला कळवायचं.
आनंदाने. आता यांनी काय आम्हाला फोनवर सांगितलं या म्हणून, आम्हाला काय काम, आम्ही निघालो.
बाबा चुकलं पण आता घरात तर घ्या ना.
हा
अजिबात नाही घेणार,
अहो तुम्ही पाया पडून दिले, आशीर्वाद दिला ना, आता म्हणतात जा.
अजिबात नाही, अजिबात नाही. ते ना
हे बघा ऐका अक्षय,
अहो पण आता नाही तर नंतर.
तू ह्या पोरीच्या आई वडिलांना नाही तर घेऊन यायचं तर घरात यायचं, नाही तर घरात यायचं नाही.
नाही नाही. पळून आणले का काय झाले का कुठून काय उद्योग?
आ, कशी कार आहे ना राव, आणली ना.
अहो चेअरमॅन, उद्या काय झालं तर आप- आम्हाला निस्तारत बसावं लागणार आहे.
नाही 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 ते
तुम्हाला बोलायला काय जातंय?
अरे दादा तुला पोरगीच द्याय ना कोणी, तू काय निस्तारितो मा तरी झालंय.
हा, त्याचं लग्न करायचं ना अभिच.
झाले तर आण ना तुझ्या बापाला.
तिथं आमच्यावर सोडा ना, आम्ही काय आलाय, आम्हाला लाख दोन लाख द्या.
अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही का? तुझं अक्कल घाण ठेवली. मोठा भाऊ राहिला, तू खुशाल लग्न करून आलाय.
पण आई तो पस्तीस वर्षात झालाय.
आता पस्तीस हो का चाळीस हो, पण त्याच्या अगोदर तुला लग्न करायला लाज वाटली नाही? अरे लोक काय म्हणतील, आपलं गणगोत काय म्हणन, आई बाप काय म्हणतील, त्यांना काय वाटन, याची थोडी पण काळजी नाही का तुला? आणि खुशाल तू लग्न करून आलाय. हा?
पुरी, तुझ्या बापाला आहे ना घेऊन ये तरच तुला घरात प्रवेश, नाही तर घरात प्रवेश नाही. आहे मान्य?
पण आजचे दिवस राहू द्या घरात, येते ना उद्या
अजिबात नाही.
कशाला?
नाही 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 नाही.
माहित होणारच आहे ना त्यांना,
आज नाही आणि उद्या नाही. निघा निघा.
माहित होईल ना त्यांना, असं थोडी तेव्हा.
तुम्ही तुम्ही साक्षीदार आहेत ना,
बापू ऐका ऐका ना, अहो या पोराचं लग्न करायचे ना तुम्हाला.
अहो ठीक आहे ठीक आहे, मी काय म्हणतो, लग्न करायचंच होतं ना तुला, तर एकदा आई वडिलांची संमती घ्यायची, त्यांच्याशी बोलायचं, लावून दिलं असतं आम्ही लग्न.
तू का जळवतो तुझं व्हायना म्हणून दिला लाख दोन लाख
अहो अम,
जळायचा प्रश्न नाहीये
आम्हाला, आम्ही देतो करून.
मी एक सांगू का?
चेअरमॅन, तुम्ही भांडण लावू नका आमच्या घरात.
माझी आई ना अ, आई पप्पा बाहेर गेलेत दहा दिवसासाठी, मग मी नंतर बोलवून घेईल प्लीज.
या नाना या,
अगं
काय झालं
पला पला.
तुला काय लाज वाटते का?
काय झालं काय झालं?
पप्पा आले आमचे.
पोरीचे वडील बी आले बघ. ऐका.
पण लग्न म्हणजे काय, त्यांनी काय इकडे तिकडे लावलं, कोर्टात लग्न लावलंय.
तुम्हाला माहिती आहे का?
माहिती म्हणजे तुम्हाला जर नसेल जमत ना त्याच्या वाट्याचा हिस्सा देऊन टाकायचं लगेच.
आपण मग ती पद्धत नाही का वेळची?
वा
बाप आहे म्हणल्यावर बाप
म्हणजे
पण त्यांनी लग्न केलं आणि मग ते पुरला कशाला दोष द्या?
आहे मग
तुमच्या पोराला आनंद धरून.
आवर ठीक आहे.
अहो, हे
टाळी एका हाताने वाजत नाही, दोन हाताने वाजत टाळी.
आ ओ भाऊ, हा कळते आम्हाला,
मग
एक तर माझ्या पोरीला फुसलावून पळून घेऊन आला, इकडं लग्न केलंय त्यांनी, आणि
पण तुम्हाला माहित होत.
म्हणजे नाना तुमची पोरगी होय?
हिला एका बुक्की तिचं ताव थोबाड फोडून टाकलं पाहिजे.
नानाची पोरगी आहे?
अहो हिला अक्कल नाही. आता ही दोघं एकत्र नोकरीला येते, ती बी नोकरीला आहे. मग आता ह्यो राहिला, ह्यो आता तुम्ही आता मी ऐकत होतो सगळे प्रश्न, आपण काय ऐकत होतो, मा लग्न तो लग्न राहिला याच्यात त्याचा काय दोष आहे?
सगळं ऐकत
त्याचा दोष नाही ना, पण त्याने एकदा विचारायचं ना आई वडिलांना की मी लग्न करू का काय, दादाचं राहिलं तर राहू द्या मागं, पण मी करतो लग्न, माझी इच्छा आहे लग्नाची, बोलायचं एकदा घरात.
अरे पण तू या का पोरगी बघ ना. आणि तुम्ही तुम्ही काय म्हणत होते खानदानाचा काय विषय काढलाय?
अशीच अशीच का बघायची का पण?
तुमचं खानदान आमच्या खानदानाला मिळत नाही, तुमच्यापेक्षा लय उच्च आहेत आम्ही.
अहो ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तुम्ही उच्च आहे, पण तुम्हाला एवढं तरी ज्ञान आहे का नाही? तुम्ही पुढारी माणसं आहे, हुशार माणसं आहे, आपली पोरगी काय करते आमच्यापर्यंत कळवायचं ना तुम्ही.
मलाच माहित नाही, तुम्हाला काय कळू?
आम्हाला माहित पाहिजे ना.
आम्हाला माहिती पाहिजे ना.
मग
मला पोरांनी सकाळी सांगितले असंच झालंय म्हणून.
आज कळलं मला ते बी खरं सांगितलं.
खानदान उच्च म्हणलं हे
येतो मग.
अहो संस्कृतीचा भाग येतो, त्यांनी लग्नच केलं ना, पळून नाही गेले, घरी आलेत का नाही?
संस्कृतीचा भाग येत नाही त्यात.
घरी आले ना.
जर पोरगी पळून गेल्या कुठं जाईल?
बघा.
आम्ही वाईट काय बोललो का? तिच्या बापाची परवानगी, आईची परवानगी आहे का नाही हे?
माई परवानगी लग्नाला
मग असं कोणत्या तिने सांगितलंय आम्हाला? तिने काय सांगितलं? माझ्या आई वडील कुठं बाहेर गावी गेले.
होय ग?
मग
खोटं बोलली म्हणजे ती.
नाही, त्यांनी खोटं बोलायचंच काम केलंय, पळूनच चालले ते लग्न करून, त्याचा
हा मग
तर लग्न केलं मग ते
विषय नाही काही,
मग आम्हाला शंका येणं
खोटं बोलून चालले.
खोटं बोलून चालले.
साहजिक आहे ना.
खोटं बोलायचा एकच विषय आहे की पप्पा म्हणत होते ह्या वर्षी नको लग्न करू आणि आम्हाला ह्या वर्षी लग्न करायचं होतं.
आणि आता माझं म्हणणं आहे का इथून पुढे
हा
हा
मी इथपर्यंत आलोय फक्त पोरगी बघायला आलोय बरं का. मला काय नाही, ही जळाली माया करतात, नऊ डबे घासले तिच्यावर.
पप्पा.
नाही नाही, ही माय दारात बी परत पाठवायची नाही. आणि भाऊ तो लग्न केलं ना तीच संग, तोच सांभाळायची, समजलं?
नीट सांभाळायचं.
आम्हाला हिचं काय घेणं आणि परत आमच्या दारात बी यायचे नाही.
हा एक नियम. पहिली गोष्ट, हिने पळून जाऊन लग्न केलंय, त्याच्यामुळे ही परत आपल्या दारात नाही पाहिजे. आणि तुम्हाला सांभाळता आली तर सांभाळा, नाही तर उचकून द्या, आमचं काही म्हणणं नाही.
हे पहा आता
आमचं चुकलं, तुम्हाला दोन शब्द बोललो, जखमारीन मुंबई बघितली आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला काय बोलायचं नाही. नाही आम्हाला समजून आम्हाला थांबायचंच नाही, समजून सांगायचं काय संबंध येतो?
आता जा एक मिनिट, एक एक मिनिट ऐका माझं.
हा बोला बोला.
आता यांनी केलंय लग्न, काय करतो आहे एक दहा बारा एकर क्षेत्र आहे त्यांना आहे ना, निम्म क्षेत्र यांच्या नावावर यांचं करून देतो, यांनी तिकडे वेगळं राहायचं.
हम्म. हे बघा तुम्ही निम्म द्या, नाही तर घरातून हाकून द्या.
हा अजिबात त्यांना हे करत नाही.
आणि बरं का दादा, त्यांना हाकून दिलं तरी मला काही सुचत नाही, कारण का
हो
नाही नाही, हाकलायचं कशाला?
असल्यांना आहे ना, नाही नाही असल्यांना अहो घरात घेणं बी चुकीचं आहे. आई बापाला नाही विचारून लग्न करणाऱ्यांना आहे ना घरात नाही घेतलं पाहिजे.
मग
मी ही सांगायला तुम्हाला आलोय.
बरोबर आहे.
मी काय वाईट नाही, मी आजभर तुमची फिरकी घेतो तुम्ही काय म्हणतात म्हणून, पण यांना घरात एंट्री नाही, यांना दोघांना तिकडच करून खायला, यांना आई बाप नाही आणि कोणीच नाही, यांना नातेवाईक सगळं नाही मिळाले पाहिजे. आज ते पळकुट्यांना आहे ना जवळ सगळं नाही उभा केलं पाहिजे माणसाने, माहिती? पळून जाऊन लग्न करते ना, आता पळून जाऊन भोग तू, आणि तू जर भाड्याला जवळ केलं परत
चालतंय.
नाही नाही, मी पण नाही करणार.
तर मा इतकं वाईट नाही, घरात सगळं घ्यायची नाही परत कधी आली तर.
माझ्यासाठी पण मेली ती.
हा आजपासून दादा
अरे दादा तू तर ऐक ना दादा.
मी ऐकलं, माझ्या सगळ्या पोरांचा गेली.
मेला तो या करताना, बाप मेला आणि आई मेली, सगळेच मेले. तुम्हाला घेता आले तर घ्या, नाही तर सोडून द्या, आमचं काही म्हणणं नाही. चल.
पाहिलं का?
पाहिलं ना,
अरे पोरीचा बाप असू नाही तर पोराचा असू, किती तळतळीत असं परस्पर लग्न केल्यावर.
तळतळी गेलं ना. यांनी सांगायचं ना रे
जाऊ दे राव, मला वाटलं
ऐका ऐका
तुम्ही कमी.
होतंय बरं होतंय.
हा
बापू, मी काय म्हणतो, त्यांना त्यांच्या चुकीचा पश्चाताप झाला, त्यांच्या चेहऱ्यावरूनच कळते. आई जा ऑप्शनाचं ताट कर.
नाही ते जमणार नाही, तो इथं राहू शकणार नाही. हा मोठा भाऊ असताना तो लहान भाऊ लग्न करतोय, मला हे जमणार नाही.
बापू
लोक काय म्हणतील, पोरगी मी देतील का तुला आता?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुम्ही ना
बापू काय करा, तुम्हाला कसं करायचं तसं करा, आमचं काम होतं तुमच्यापर्यंत आणणं.
त्याला सांभाळा. हो नाही ना, तुम्ही ना तुम्ही त्यांना एक दोन
होय चेअरमन.
हा
दिवस सांभाळा आणि त्यांना जाणीव करून द्या आई बापा शिवाय हे उद्योग केल्यावर काय परिस्थिती होती.
त्यांना जाणीव झाली आता बापू, जाणीव झाली त्यांची, चुकीची जाणीव झाली त्यांना.
जगू
आता जाऊन द्या, एवढं चूक माफ करा, आपलंच लेकरू आहे.
रडू नको.
त्यांना जगू द्या ना, स्वतःच्या पायावर उभं राहू द्या, कळन ना.
बरं चेअरमन हो, राहू दे दोन दिवस आपल्याकडे, चला काय फरक पडतोय.
त्यांना का ते कामाला आहे त्यांना तेव्हा त्यांचं काय अडचण तेव्हा.
बरं चला चला, तुमच्याकडे एक दिवस राहते आणि माझ्याकडे एक दिवस राहते,
बघू ना आई बापा आई.
ते तसे तसेही तुमच्यावर अवलंबून नाही आहेत, पण त्यांनी घरी आणलं त्यांना आम्ही, आणि ते बी
बघू काय होईल ती होईल.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
म्हणले घरी जायचं आम्हाला.
आई बापा शिवाय ना कसे जगू शकतात, मला बी पाहायला कळ भेटेल ना.
चला राव, आपल्याकडे तरी का काम कमी आहेत, राहू दे ना आपल्याकडे कामाला राहते.
बाबा चूक झाली ना परत. चला फार मग कामाला कुठे,
चला रे मग आमच्या घरी चला, आपल्या फार्म हाऊसवर नेतो तुम्हाला, चला बिंदास.
ठीक आहे ठीक आहे.
नाही घेत ना
चला बिंदास.
नाही नाही जाऊ दे जाऊ दे, चुकीचं प्रायश्चित्त भेटलं पाहिजे.
तुम्हाला घरात, चला. अरे चला नका काय नाही करू, चला चला.
अक्षय थांब.
बाबा चूक झाली,
अहो मी काय म्हणतोय, ठीक आहे चुकला ना, चुकला तर चुकला, जाऊ द्या, काय माफी मागतोय ना तुमची,
चुकलं बाबा, चूक झाली माझी. काय करायचं मग?
या घरात.
हाय तयारी?
आणि हे पा,
आई
मला नाही येत, अजिबात मान्य नाही मला, हे पटलेलंच नाहीये बिलकुल. जिथं तुम्हाला मान नाही तिथं मी कसं काय हो म्हणू सांगा बरं तुम्ही.
अरे पोटचं लिकरू मग सोडू का वाऱ्यावर त्याला?
हे असं काय याच्याकडून काय घेतील प्रेरणा, काय घेतील दुसरे?
मग
अहो नातेवाईक शेण घालतील आपल्या तोंडात.
शिगा मग शिगा उभर वरात काढायची यांची,
त्याला अद्दल घडली पाहिजे.
अशी नाही अद्दल घडती का?
कशी काय घडणार आहे मग माहिती नाही तुम्हाला?
भाना भाना फिरत येईल लोक, परत शेण घालतील. हम्म काय करणार यांचं?
अहो त्यांना कळू द्या ना आई बापाची किंमत.
हो का आबा, मी लय मध्यस्थी केली तिकडे झक मारा तुमची काय तुमचं पोरग आहे तुमची सुने तुम्ही बघा सांभाळायची की नाही सांभाळायची आम्ही चाललो काय.
तुम्ही जा, आम्ही
हा
पाहिलं?
सांभाळतो.
आणि तुला लग्नाची काळजी नको करू आम्ही आम्हाला दोघांना सांगतो तुम्ही.
तुम्हाला काय करायचं करा, माझी याची
आहेतच तुम्ही, तुम्ही आहेत
बर
संमती नाही.
म्हणून.
का बापू, ती आता कशी काळजी घ्यायची ती तुम्ही ठरवायचं.
घ्यावा लागेल ना आता, काय करणार?
तुमच्या ताब्यात आणून दिलंय आम्ही, याच्यावर काय ऍक्शन घ्यायची तुमची तुम्ही घ्या. आणि तुझ्या लग्नाची अजिबात काळजी करू नको, आम्ही दणक्यात वाजून देतो तुझ्या.
हा
म्हणून पहिल्या लहान पोरा भावाला करून दिली ना मोठ्याला तशी ठेवली.
बस ग आई, बस झालं, बस झालं.
लग्न म्हणजे पोर खेळ नसतो, अजूनही समजून घ्या. जा आई बापाकड सांगा याच्यावर प्रेम आहे, तिच्यावर प्रेम आहे. अरे घेतील ना ऐकून, करतील ना सहकार्य, कसे परस्पर उद्योग करून. हा
पण बाबा मला वाटलं ना तुम्ही हे परवानगी देता.
मी नाही दुसरा कोणी बी असताना तुझ्या माझ्या जाग्यावर तरी कुठल्याच बापाला नाही आवडत असलं.
ठीक आहे, तुम्ही घरात जा, जा घरात, तुम्ही
निघा तुम्ही.
हम्म
दोघं घरात जा, जा घरात.
बघा जाऊ दे. आता काय राहिले तस किती दिवस आमचे? काय तुम्हाला बाबा बाबाला गोंधळ घालायचे घाला.
चल बाबांची नाही घ्यायची घरात, पाहू आपण बाहेर तर आहे.
मी काय म्हणतो ऐक, तुला आहे ना मी दहा हजार टाकतोय फोन पेला.
हा
हा सध्या काही दिवस बघ शहरात राहा
हा
आणि ये परत, मी बोलतो बापूंशी.
हा समजव त्यांना.
हा हा नाव काय तिचं?
अश्विनी
बर ठीक आहे.
जाऊ काय बाबांना सांग समजून.
हा हा जा शहरात थांब, मी येतो उद्या.
चल.
काय राहू दे रे बाबा, राहू दे.
हा चल.
होय हो, आपल्याकडे पैसा भरपूर आहे, पण तुम्हालाही तुमचे आई वडील नाहीत आणि मलाही माझे आई वडील नाहीत.
हा हा ना रे, मस्त पैसा आहे पण काय त्यांनी पैसे काय आई वडीलच आपल्या सोबत नाही तर किती पैसा असून उपयोगच नाही.
तेच ना. आणि तुमच्या भावाने दहा हजार रुपये तुमच्या फोन पे केले. आज ना उद्या घेतील का नाही आपल्याला घरात?
घेतील आज ना आज ना उद्या त्यांना येईन माझी दया, येईन त्यांना आठवण.
पैसे किती असू द्या, पैशाला महत्व नाही, माणूस पाहिजे का नाही सांगा बर.
हा ना, पण आपण विचारूनच करायला पाहिजे होतं घरी.
हा ना, घाई केली उगाच विनाकारणचे. पण आता आपण राहायचं कुठं?
चल जाऊ दे, माझी आहे रूम आहे, रूमवर राहू. चल जाऊ दे,
मला हे योग्य वाटत नाही.
नको नको टेन्शन घे आता.
मी असे स्वप्न नव्हते बघितले, मला सर्व फॅमिलीत राहायचं होतं.
होते ना आज ना उद्या करतील बाबा फोन, बोलावते ना आपल्याला, घेते ना घरी.
माझे पप्पा पण मला सोडून गेले.
अरे येतीन, त्यांना नको आहे त्यांची मुलगी?
आणि दादाही नाही येणार माहितीये का? दादा जर मला आता फोनही नाही करणार.
येईन येईन, सगळे येत असतात.
नाही, मला ते आमच्या घरात त्यांचा स्वभाव मला माहितीये, तुम्हाला नाही माहिती.
काय करणार आहे मग? कोणतं
हेच बघायचं बाकी राहिलं होतं.
जाऊ दे आता, झालंय, झालेल्या गोष्टी आता हे विचार करण्यात हे नाही. चल.